दिला पाहिजे आणि हे काम झाले पाहिजे आता मला सांगा तुमचे पाच वर्षाचा कालावधी तुमचा संपून घ्या तुम्ही लक्षात घ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला का हे काय सुचलं नाही की बाबा शहरामधली ही परिस्थिती आता तीन चार वर्षाला आपले रस्ते तर खराब आहेत लक्षात घ्या आणि बुहेरी गटार योजना मंजूर होऊन मी जवळजवळ साडेचार पाच वर्ष झाली पाच वर्षापूर्वी वैरी गटावी मंजूर झाली त्याचे पैसे झाले साडेतीनशे पूर्वी मंजूर झाले त्यांच्याच काळात झालेसपासण्याच्या काळात आणि त्याचं खतकाम किंवा मधले जे पाईपलाईन टाकले गेली ते गेल्या वर्षी टाकले एक वर्षापूर्वी समजा त्या कामाची तर ते कशामुळे उशीर झाला काय झालं त्या संदर्भात मी काही बोलत नाही आणि आता गावामध्ये तर होर्डिंग असे लागले की भावी आणि प्रभावी आता दहावी असतील अनेक असतील किंवा समोर तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षामध्ये मागणी वेळ वडायची असते पण प्रभावी एक प्रभावी कशाला म्हणायचं ह्याचा अर्थ आमदारांना समजला आहे की नाही मला माहीत नाही प्रभावी म्हणजे काय की पाच वर्षामध्ये जी जी काही कामं तुम्ही केलीत किंवा काय काय कामं केलीत त्या संदर्भात तुम्ही ठोस एखादं काम आम्हाला असं दाखवून द्यावं की मी हे काम केले माझं मत आहे की ज्या वेळेस तुम्ही आमदार होता किंवा निवडणुकीला उभा राहतात त्यावेळेस आमदार म्हणून जे मतदारसंघामध्ये कामं करायचे आहे किंवा मला काय काम करायचं आहे कर या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही परंतु आमदारांना ही ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होती किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे होती की या मतदारसंघात मी जर आमदार झालो तर मला काय करायचं त्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघामध्ये तुम्ही लक्षात घ्या एकशे अठ्ठावीस खेडे आणि दोन शहर आहेत दोन नगरपालिका आहेत एकूण तर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय निर्णय घेतले किंवा काय काम केलं सांगा ते सांगावं आज अशी परिस्थिती आहे शहरामध्ये की कुठल्याच रस्त्याला तुम्ही सगळे शहरात राहणार आहेत बऱ्यापैकी कुठल्याच शहरा रस्त्यानं आपले दोन जर रस्ते सोडले एक डी आय सी रोड बातशी बायपास रोड जर सोडला आणि मधला मेन रस्ता जर सोडला तरीही रस्ता नीट नाही आता ह्या रस्त्याची दुरावस्था का झाली आता ते आजपर्यंत असं चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्यानं त्याच्यावर ढकलायचं नगरपालिकेवर अध्यक्षावर ढकलायचं अध्यक्षाने ते सीओवर ढकलायचं आता दोड वर्ष झालं तुम्हाला लोकप्रतिनिधी नाहीत नगर नगरसेवक नाहीत तर नगरपालिकेमध्ये किंवा नगर सीओला आणि जिल्हा परिषदला तुम्ही आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये एकही बैठक घेतलेली नाही आज दीड वर्ष झालं ही परिस्थिती आहे शहरामध्ये दीड वर्षामध्ये तुम्ही एक तरी बैठक घेतलेली आम्हाला दाखवावी आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगावं जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले आणि हे पद्धतीची किंवा या रस्त्याची जी दुरावस्था झाली या संदर्भात तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं काही तुम्ही निर्णय घेतला आहे का किंवा बोलले का मन आता एवढंच म्हणते की मी शिवसेनेचा खंदा कार्य करता आता शिवसेना खरी कुठली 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 ही ठरवायचे अधिकार जनतेला आहेत लक्षात घ्या तुम्ही कारण बाळासाहेबांच्या विचाराची जी शिवसेना आहे बाळासाहेब विचार ती एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची आहे आणि श्रीहून चालणारी ही शिवसेना आहे की उद्धव ठाकरे शिवसेना आहे मग अशा परिस्थितीमध्ये गद्दार कोण किंवा खराब पाईप कोण किंवा खराब शिवसेनेचा उमेदवार कोण ही जनता ठरवेल त्या संदर्भात तुम्ही किंवा मी बोलू शकत नाही जनतेला कळेल की बाबा खरंच बाळासाहेबांचे विचार असलेली शिवसेना कोणची आहे बाळासाहेब विचारावर चाललेली हिंदुत्व घेऊन चाललेली कोणती शिवसेना आहे हिंदुत्व आधारित कुठली आहे युती कोणावर तुम्ही करताय तुम्ही कसं कर काय म्हणताय की मी आमची शिव शिवसेना खरीच येणार बाळासाहेबांचे विचार काय होते या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा आहे परंतु शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठावीस गावामध्ये मी काय म्हणतोय ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला त्यावेळेस तुमचे दोन्ही कळम तालुक्यामध्ये किंवा कळंब शहरामध्ये आणि धाराशिव शहरामध्ये तुमची कार्यालय पाहिजे होती लक्षात घ्या लोकसंपर्कामध्ये किंवा जनतेची कामं तुम्हाला कशी माहीत होणार किंवा गावातल्या अडचणी तुम्हाला खेड्यातल्या एकशे अठ्ठावीस खेड्यामध्ये काय अडचणी आहेत हे तुम्हाला माहीत आहेत का शहरामधल्या काय अडचणीत तुम्हाला माहीत आहेत का तुम्ही आजपर्यंत त्याचा अभ्यास केला का नेमकं चार वर्ष साडेचार वर्ष तुम्ही करत काय होता हेही महत्वाच्या लक्षात साडेचार वर्षामध्ये तुम्ही एकदाही जिल्हाधिकाऱ्याला दीड वर्ष झाला रस्त्याची दुरावस्था आहे शहराची एकदाही तुम्ही बैठक घेतली नाही तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याने त्यांनी पत्र दिलंय आणि त्या पत्रामध्ये त्यांनी के उल्लेख केला की शहरामधले रस्ते पतदिवे आणि नळपूर ना नापाली पुरवठा संदर्भात तात्काळ तुम्ही उपाययोजना हो करावी आता आचारसंहिता आली महिने दीड महिन्यावर आचारसंहितेमध्ये काम आहे नाही होत हे विषय नाही परंतु आय टीच्या विभागामधून आय टी विभाग जर तुम्ही ठेवला असता आमदाराने आणि जर प्लॅनिंग केलं प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतःचं एक आय टी विभाग असतो तसं आमदाराचं कार्यालय आय टी विभाग एक वेगळा ठेवायला पाहिजे होता आणि ग्रामीण भागामध्ये फिरायला पाहिजे होतं मी फक्त दीड महिना झाला दीड महिन्यामध्ये मी जवळजवळ रस्त्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावातल्या मी आढावा घेतला प्रत्येक गावातला जर तुम्हाला निवडून यायचं असेल किंवा आमदार म्हणून जर काम करायचं असेल या तर याचा अभ्यास तुम्हाला पाहिजे की आपल्या ग्रामीण भागातल्या जे खेडे आहे आपल्या मात्र त्या खेड्याची काय दुरावस्था आहे खेड्यामध्ये काय अडचणी आहे किंवा शहरामध्ये आज नगरपालिकेसंदर्भात तर बोलतो तर ग्रामीण भागामध्ये आज कुठलेही पानंद रस्ते जर मजबूतीकरण झालेलं आहे चार हेड आहेत लक्षात घ्या तुम्ही पंचवीस पंधरा पंच्याण्णव पाच पंच्याऐंशी पंधरा तर ह्या हेडखाली तुम्ही आजपर्यंत आमदार म्हणून तुम्ही मंत्रालयात काय पाठपुरावा हो केला आहे ती तुम्ही जनतेसमोर आणला पाहिजे की मी आज गेल्या पाच वर्षामध्ये एवढे एवढी कामं ग्रामीण भागामधले ही ग्रामीण भागामधली कामं तीर्थक्षेत्र पर्यटन विकास असेल पंचवीस पंधरा असेल तर या संदर्भामध्ये फक्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला जगवण्याचं काम, काम तुम्ही केले खरी कामं काय आहेत ग्रामीण भागातले तुम्ही कामा संदर्भात आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही मंत्रालय तुम्ही आज बघा तुम्ही मंत्रालयामध्ये प्रत्येक आमदारात आहे पी ए स्वतः मंत्रालयामध्ये काम करतो तिथून ज्या अडचणी ग्रामीण भागामधली जी काही कामं ज्या गावामध्ये झालेली नाही त्या कामाच्या संदर्भात त्याचा पाठपुरावा मंत्रालयात करतो आणि त्या आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही मंत्रालय तुम्ही आज बघा तुम्ही मंत्रालयामध्ये प्रत्येक आमदारात पी ए स्वतः मंत्रालयामध्ये काम करतो तिथून ज्या अडचण ग्रामीण भागामधली जी काही कामं ज्या गावामध्ये झालेली नाही त्या कामाच्या संदर्भात त्याचा पाठपुरावा मंत्रालयात करतो आणि त्या पाठपुराव्याचा आधार घेऊन तिथं जी कामं होतात मंत्रालयात मी आमदार आहे उघडच विरोधी पक्ष आहेत विरोधी पक्षात तुम्ही अडीच वर्ष सत्ते होता ना त्या काळात तुम्ही सांगा तुम्ही काय कामं हो केली पण या अडीच वर्षामध्ये तर आत्ता तुम्हाला माहितीच तो सांगतो मला मिळालेली माहिती अशी आहे की ज्या वेळेस हे खूप खोदकाम झालं पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन तर त्या खोदकामानंतर त्याचं पॅचएप करायला नगरपालिकेला अठरा कोटी रुपये झाले द्याला कोणता रस्ता पॅचएप झालाय आणि कुठल्या रस्त्यानं जे जेवढी जेवढी नळ्या झाल्या आता काल बरोबर मला वाटतं फक्त स्टेडियम पशी आणि आमच्या घराच्या पुढे ती पॅचएप झाली अजून शहरामध्ये कुठेही पॅचएप झालेलं नाही मग अठरा कोटी गेले कुठं मग इथले लोकप्रतिनिधी कसं आहे काय या संदर्भात मी माहिती काय पाटलांना दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि पाच वर्षामध्ये कुठले कुठले ग्रामीण भागातले तुम्ही निधी आणलाय त्या निधीच्या संदर्भात काय पाठपुरावा केला याचीही माहिती तुम्ही पत्रकार परिषदे कारण चालणार नाही ना ना तुम्ही पाच वर्षात काय काम केले कसले ठोस काम केले के या संदर्भात माहिती द्यावी यासाठी खरं तर आज मी प्रेस घेतली कारण तीन दिवसापूर्वी त्यांनी सांगितले पद्धती दूर झाले पाहिजेत पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे आणि शहरातले रस्ते व्यवस्थित झाले या संदर्भात कुठलेही तुम्ही पाच वर्षामध्ये आजपर्यंत कुठेही बोलले तुमचा काय विषय असेल बोलू